मुंबईसह राज्यात साजरा होणारा गणेशोत्सव जगप्रसिद्ध आहे आणि अनेक ठिकाणी या दिवसात रात्री उशिरापर्यंत गणेश भक्त दर्शनासाठी येत असतात. अशाच वेळी गणेश भक्तांसाठी लोकल आणि मेट्रो सुरू ठेवावी या संदर्भात railway आणि मेट्रो प्रशासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे मुंबई उपनगर सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सांगितले आहे. महापालिकेच्या ग्रँट रोड येथील डी विभाग कार्यालयात आयोजित जनता दरबारात ते बोलत होते. गणेशोत्सवादरम्यान महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गणेश भक्त मुंबई परिसरात दाखल होतात आणि अशातच या स्थितीत भक्तांच्या सोयीसाठी सार्वजनिक वाहतूक सुरू असणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्या संदर्भात railway आणि मेट्रो प्रशासनाची पत्रव्यवहार सुरू असल्याची माहितीही मंत्री लोढा यांनी जनता दरबारात दिली आहे. प्रशासकीय यंत्रणा राबवून थेट जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत, अशी सूचना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्रिमंडळातील सदस्यांना केली होती. मुंबईसह राज्यात साजरा होणारा गणेशोत्सव जगप्रसिद्ध आहे आणि अशाच वेळी गणेश भक्तांसाठी लोकल आणि मेट्रो सुरू ठेवावी या संदर्भात railway आणि मेट्रो प्रशासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे मुंबई उपनगर सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सांगितले आहे.